या अशा लोकांची जमात जर थांबायची आणि विकृत लोकांची आहे ना या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी मी जे म्हणतो आहे ना हे, हे तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर ह्या लोकांची आपाप नसबंदी होणार आहे सर्वात प्रथम मी या ठिकाणी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील प्रिंट मीडिया असतील मग सोशल मीडियाचे प्रतिनिधी असतील आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद याचा निर्णय हा ह्याच्याकरता घेतला कारण यांचा परिचय कोणाला करून द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही या संपूर्ण जगात एकमेव असा राजा होऊन गेला किंवा व्यक्ती म्हणा विभूती म्हणा युगोपुरुष म्हणा की त्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही लोकांवरती होणारा अन्याय थांबवण्याकरता मोडकळीत काढण्याकरता आयुष्याचं एक एक क्षण त्यांनी मोजलं लोकांचा सहभाग राज्यकारभारात असावा हा विचार त्या काळात महाराजांनी दिला सर्व धर्मसमवाहाचा विचार त्यांनीच दिला लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली बाहेरनं येणारे जे काय आक्रमण होते ते, ते परतून लावले कोणाच्या जोरावर हो तर ह्या देशातल्या लाखो वेगवेगळ्या समाजातल्या त्यावेळेसच्या जे आपल्या सगळ्यांची पूर्वजांच्या जोरावरती हे सगळं शिवाजी महाराजांनी दिशा देण्याचं काम केलं आणि आज जो आपण मोकळा श्वास घेतोय छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यावेळेसची जी लोककल्याणकारी किंवा एक लोकशाहीची संकल्पना मांडली होती आज काय चाललंय मला सांगा प्रत्येक वेळेस शहाजी महाराज असतील राजमाता जिजाऊ असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांनी संपूर्ण ह्या सगळ्यांनी ह्या ह्या लोक ह्या संपूर्ण विभूती म्हणा किंवा म्हणजे देव तर मी बघितला नाही मला नाही वाटत आपण कोणी देव बघितलं आहे पण देवाच्या रूपाने महाराजांच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण एक मोकळा श्वास घेतोय आपण या लोकशाहीत वावरतोय आणि कोणी पण उठायचं काही पण वक्तव्य करायचं प्रत्येक वेळेस मग त्याच्यावरती कारवाई केली जाईल आमचे आराध्य दैवत आहे पक्ष कुठला जरी असला हे पक्ष पलीकडचं संपूर्ण आहे पण पक्ष कुठला जरी असला सामाजिक राजकीय जे काय संघटना असतील सगळं महाराजांचं नाव घेऊनच संपूर्ण सुरुवात करतात आज जे अनेक बरेच आता म्हणजे जे काय प्रेसच्या माध्यमातनं जे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधनं वाचण्यात येतं तुम्हाला वाटतंय का लोकांना बरं वाटतं ह्या लोकशाहीमध्ये केवळ वैयक्तिक करता किंवा चीप पब्लिसिटी ज्याला म्हणतो मिळवण्याकरता जर तुम्ही महाराजांची मना शहाजी महाराजांची मना संभाजी महाराजांची राजमातांची जर तुम्ही संपूर्ण अवहेलना करत असाल तुम्हाला वाटतंय का संपूर्ण हे लोक महाराष्ट्रातले लोक किंवा संपूर्ण देशातले लोक किती वेळ गप्प बसतील आणि कारण काय प्रत्येकाने सांगायचं की आम्ही त्याच्यावर चौकशी करू चौकशी इनाम चौकशी बिवकशी नाही जर खऱ्या अर्थाने आता अधिवेशन चालू आहे या अधिवेशनाच्या काळामध्ये माझं तर प्रामाणिक मत आहे एक स्पेशल कायदा पास केला पाहिजे कायदा म्हणजे असा पाहिजे की परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे शहाजी महाराजांच्या बाबतीत राजमाता जिजाऊ शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलण्याचं धाडसच कोणी केलं नाही पाहिजे नॉन बेलेबल ऑफेन्सचा कायदा त्यांनी पास करावा किमान दहा वर्ष कन्विक्शन आणि जास्तीत जास्त फाईन जास्त तरतूद कायद्यात लागू होण्यात यावी आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे पी आय बी आय नाही डी वाय एस पीच्या रँकच्या ऑफिसरनी करावं चार्जशीट किमान किमान नाहीत चार्जशीट किमान म्हणण्यापेक्षा तीस दिवसात <coughs> संपूर्ण फाईल झाली पाहिजे ट्रायबल बाय सेशन्स कोर्ट फास्ट ट्रॅक बेसिस आणि डिस्पोजल सहा महिन्याच्या आत झालं पाहिजे नाहीतर आपण पाहतो केस चालू राहतील त्यानंतर माणूस आहे तो गेला तरी केस चालू राहतात आणि जर कोणी एखादा पब्लिक रे रेप्रेझेंट म्हणजे लोकप्रतिनिधींनी जर वक्तव्य केलं त्याला त्या क्षणी त्याचं डिस्क्लिफिकेशन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आज संपूर्ण आता जे बघतो आहे ना सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा ह्याच अधिवेशनात कायदा पारित केला पाहिजे जर तुमच्या तुमचं खरंच तुम्ही सगळे सर्व लोक म्हणजे जनता किंवा जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नाद्याने तर छत्रपती मी शिवाजी महाराजांना आता तुम्ही बोलता माईक घेऊन आमचे दैवत आहे आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय ना तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा यांनी जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे ह्या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं सारखं जे वादविवाद जे, वाद जे होतात ते संपुष्टात देतील त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय असतील याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावरसुद्धा आज कायदा त्याच्यावर ते, ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठली तरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण हे संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या भे देशातले असतील ह्या लोकांनी संपूर्ण ज्या लोकांनी आयुष्य वेचलं हो एखादा काल काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्या वेळेस एखादं चित्रपट हे करता रिलीज करता हे करायच्या अगोदर इतिहास जे कार आहे त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून ने नेम नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची का जी काय स्क्रिप्ट असेल ती त्या समोर गेली पाहिजे त्या समितीने अभ्यास करतील त्यातनं काय ते काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होतात कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले स बरेच लोक आले होते ते म्हणाले की छावा ह्या ह्या चित्रपटात की शिर्केंनी महाराजांना पकडून दिलं असं कुठं इतिहासात नोंद नाही तसं जर असतं मला सांगा तर सोयरेका झाल्या असते का आज मला सांगा ते तरी म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो की लोकं म्हणतात की आमच्याकडं त्या नजरेने बघतात भलं ते आता कुठला व्यवसाय करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये हजेरी असले तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्यांच्यावरती गदा येते लोक त्यांच्याकडं बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसताना आणि समाजातील तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने ह्या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्षनेते असू दे तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या या असा महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललो आहे हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचासुद्धा विश्वास उडून जाणार कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीचं बाबतीत सुद्धा विचार केला करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होतात दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारीचं नाही विरोधी नाही सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले त्या सगळ्यांचं आहे आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा की माझी त्यांना विनंती नाही माझा मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच पण लोकांच्याच संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं आणि केलंच पाहिजे नाही केलं तर सारखा गोंधळ होतो कोण हा बोलतो आहे म्हणजे शेवटी होतं काय बाकी काय होत नाही हा हे म्हणणार नाही आम्ही हे करू ते करू ते आता सगळे मंत्रीसाहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे एक लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावरती होतोय ना मग हा कायदा पारित करा म्हणजे काय ते एक मन आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की ज्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर तर शोर आता बंद करा आता शिकार करा हा कायदा कायदा पारित करून नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे हा जर कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रात लोक महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही ह्या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटते कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेलेत वाटत त्या परिस्थिती गरजेचं नाही हे झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही आहे मीडियाच्या माध्यमातनं तुम्हाला जे वाटतं आहे ना कोणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे आता राज्यकर्ते आहेत विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर राहिलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता ही वेळ आहे याच्या संदर्भात बोलणं केलं का हा कायदा पारित पहा काय एक लक्षात घ्या मी आता जे बोललो आहे ना त्यांनी केला नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना जाब विचारणार जा विचारण्यामध्ये केलंच पाहिजे त्यांनी का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं मग घेऊ नका ना सांगून तरी टाका नाही कायदा पारित करायचं ना तर सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहीत नाही कोण शिव छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं धाडस तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला कुठं तुमच्या सगळ्यांनाच सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून देतात ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीतले ते राजे आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधीत आहात त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काही परिणामाला सामोरेच नाही सगळ्यांना सर्वांनाच त्यांना काय सुद्धा सामोरे जावं लागणार तुमची भूमिका काय असणार नाही ते त्यांना करावंच लागणार ना पारित नाही झालं म्हणजे तसं नाही करणार म्हणजे मग ते वेगळी प तुमचं म्हणजे वेगळी प्रेम किंवा वेगळी आदर्श म्हणून असं म्हणजे महाराजांबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही असंच लोकांच्या लोकांना म्हणजे मला आणि किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटणार ना त्याच्या पहिली देवेंद्र फडणवीस आपले मित्र आणि इतर अरे बाबा ऐकून घ्या एक मिनिट हा कायदा ते करणार त्यांना करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट आणि नाही केला ना तर महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ आहे तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधींना जाब विचारा फक्त आणि सातत्याने हे जी भूमिका महापुरुषांच्या ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळ झालेली आहे हे बघा हे विचार नाही नाही विचारधारा म्हणण्यापेक्षा ती विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा आहे ते कुठल्या जातीतले नाही ते कुठल्या पक्षातले नाही आहे फक्त विकृती भाजप कोरटकर झाला तो राहुल झाला ऐकून घ्या ऐक ऐकपण कोरटकर झाला आबो आजमी झाला हे झालं उद्या मला सांगा हे नाव आहेत तुम्ही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते ही नाव तर हे नाही केलं तर उद्या अनिल होईल सौम्या होईल गोम्या होईल कोणी पण होईल ना गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना ते गुन्हे तेच सांगतो ना हा कायदा एकदा झाला ना परत कोणी धाडस करणार नाही ना नॉन ना बेलेबल ऑफेन्स सांगितलं आहे दहा वर्ष किमान इम्प्रिजमेंट विथ मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही हे लागू करताना मग करा ना कारण की ह्या शेवटी एक लक्षात घ्या महाराजांनी शहाजी महाराज असतील राजमाता जिजाऊ असतील संभाजी महाराज यांनी आयुष्य वेचलं हो। आज मला सांगा ना आज आपण ज्या म्हणजे त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल ही पब्लिसिटी आहे थांबली पाहिजे जे महापुरुषांना होणारी बातमी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होतय ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पूर, पैसा पुरवते असं हिंदू जनजागृती समितीनं दावा केला आणि हे माहिती अधिकारातून दोन हजार अकरा तुम्ही एक लक्षात घ्या लक्षा त्याबद्दल बोलू आपण आणि एक लक्षात घ्या औरंगजेब काय देव बिव नव्हता कुठून आला तो औरंगजेब हे सगळे परकीय सगळे आक्रमण होते प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन काय एक लक्षात घ्या तुम्ही आता तुम्हाला सांगतो म्हणजे आज सगळ्यात काय त्याला म्हणतात प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोललं झालं तर मला माहीत नाही पण त्यावेळेस कॅनिडी का मला वाटतं कॅनिडीच बोलले होते इट इज व्हेरी इझी टू किल द प्रेजिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेन अ पर्सन कोणी पण असो डिसाइड्स टू ट्रेड हेज लाईफ फॉर हेज म्हणजे जेव्हा एखादा किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्याने ठरवलं मेल तर पण ह्याला खलास करणार ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली आहे त्यांना लागू होतं हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला तेही लागू होतं कितीतरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही तर लोक लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळत जावं जा। कोणी महाराष्ट्रातील प्रत्येक नेता प्रत्येक नेता हा ने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा त्या छत्रपती संभाजी महाराजांचं असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांच्या नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल तर एक वंशज म्हणून तुमची नेमकी यावेळी काय म्हणते मी नाव वापरून छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज मी मगाशी मी बोललो ना त्याचं मी ऑलरेडी हे नाव वापरू नये त्यांनी असं वाटतं नाही नाही मी मगाशीच सांगितलं ना हा कायदा पारित केला नाही तर नाव वापरूच नका ना घेऊच नका ना महाराज काय जर तुम्हाला वाटतंय ना आधारस्तंभ म्हणतं करा ना काय प्रॉब्लेम काय महाराज साहेब औरंगजेबाची कबर जी आहे त्याचं उदगतीकरण काढली जावी अशी नव्हताची पण मागणी आणि बऱ्याच ने नेत्यांची आता मागणी यायला तुम्ही कसं बघता तो काय देव नव्हता त्याचं काही योगदान नाही तो इथं आला होता तो कोण आहे तो काही इथला नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे त्यांचे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं हिनी उलट केलं मग हिनी जर उलट केलं असेल तर मग ती काय ठेवण्यात काय अर्थ आहे परत कोण म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विशेष हेत नाही तो इथला नव्हताच

शासनानेच प्रकाशित करावा खंडपीठ पेठाच्या म्हणजे असं खंडन हिचं आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची ज्याचे जेणेकरून करून कुठलंही तेढ निर्माण होणार नाही या तीन गोष्टी प्रामुख्याने ह्याच अधिवेशनात त्यांनी कराव्यात फक्त नाही नाही भाजप हिच्यातचं सोडून द्यावं भाजप कोणाने मग ते करणार कर ना तर त्यांना वाटतं आहे ना भाजपला किंवा काँग्रेस शिंदेसाहेबांना गटाला अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट काँग्रेस अजून काय राहिलं तर पवार साहेबांच्या गटाला तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही एक, एक मताने हे करा ना हाव करतील हो काय करणार नाही घास आहे का त्यांचा त्यांनी सांगावं नाही करणार म्हणून मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग राजेशाही असतील आता तुमच्याकडे अधिकार असते तर तुम्ही काय शिक्षक कोणाला त्या कोणाला राजेशाही असती आणि अधिकार तुमच्याकडे असते तुम्ही काय शिक्षक उगीच त्या काळात कडेलोट हे निर्माण केला नव्हतं दुसरं काय अहो मला सांगा ना मागं निघाला होता ना नसबंदीचं काहीतरी ना का हे तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना हे अशा लोकांची जमात जर थांबायची विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी मी ए, ए जे म्हणतो आहे ना हे तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर ह्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे